हिंदवी परिवाराने आयोजित केलेल्या पन्हाळगड ते पावनखिंड मोहिमेत राज्यभरातून शेकडो शिवभक्तांनी सहभाग नोंदवला. 365 वर्षापूर्वी पन्हाळ्याचा वेढा फोडून छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळे ज्या मार्गाने विशाळगडावर गेले, त्याच पवित्र वाटेने शिवभक्तांनी पदभ्रमंती करत शिवरायांना अभिवादन केले. हिंदवी परिवाराचे संस्थापक Dr Shivratna Shete, सरनोबत डॉक्टर संभाजी भोसले यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम आयोजित केली होती. panhala येथील veer shiva kashid आणि वीर bajiprabhu Deshpande यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोहिमेला सुरुवात झाली. मसाई पठारावर डॉक्टर शेटे यांचे पन्हाळ्यातून शिवरायांची सुटका या विषयावर व्याख्यान झाले. पहिल्या दिवशी मसाई पठार, कुंभारवाडी मार्गे सर्वजण खोतवाडी येथे पोहोचले. दुसऱ्या दिवशी करपेवाडी, पाटेवाडी मार्गे पदभ्रमंती केल्यावर पांढरपाणी येथे मुक्काम होता. 3 दिवसात 50 किलोमीटरपेक्षा अधिक पदभ्रमंती करत शिवभक्तांनी पावनखिंडीत शिवराय आणि मावळ्यांचा जयघोष केला. या ठिकाणी डॉक्टर शेटे यांचे व्याख्यान झाले. तसेच माजी मंत्री Bacchu Kadu, आयुष्यमान भारत मिशनचे प्रमुख डॉक्टर Omprakash Shete यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सोलापूर जिल्हा प्रमुख पदावर सोमनाथ शिंदे यांची तर शहर प्रमुख पदावर तुषार अवताडे यांची नियुक्ती करण्यात आली. मोहिमेत सहभागी शिवभक्तांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. panhala ते पावनखिंड मार्गावर चालून आयुष्याचे सार्थक झाल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. सोलापुरातून ॲडव्होकेट महेश जगताप, विजय पोखरकर आणि परशुराम कोकणे यांनी शिवभक्तांचे नेतृत्व केले.
या सह्याद्रीमध्ये पन्हाळगड ते पावनखिंड या मोहिमेचे, या शौर्यगाथेचे आम्ही साक्षीदार झालो. ही आमच्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. सरांचा चरण स्पर्श आम्हाला करायला मिळाला. प्रत्येक ठिकाणी सरांची टीम आम्हाला मार्गदर्शन करायला होती. छत्रपती संभाजीनगरचे आमचे 85 शिलेदार जगन्नाथ राऊत सरांनी आम्हाला जे सांभाळलं आणि आमची मोठ्या भावाप्रमाणे आदरणीय सरांनी सुद्धा जी काळजी घेतली.
नमस्कार, मी रोहित बलसुरे. हिंदवी परिवाराच्या माध्यमातून मी आज पावनखिंडच्या मोहिमेमध्ये सहभागी झालो होतो. तर आज 2 ते 3 दिवसांच्या अथक परिश्रमानंतर आणि 55 किलोमीटरचं अंतर सर केल्यानंतर आज पावनखिंडीचं दर्शन झालं. आपल्या शूरवीरांनी त्यांच्या प्राणांची आहुती देऊन जो काही आपला राजा वाचवला होता, त्याच्यामुळे आपण हा आज दिवस बघतोय.
नमस्कार, माझं नाव धीरज रवींद्र उकंडे. मी खरंच म्हणजे पावन झालो या म्हणजे 2 दिवस जे आहेत आम्ही प्रवास जो होता तो अतिशय खडतर होता आणि या खडतर प्रवासामधून 1660 साली 12 जुलै ते 12 जुलैची रात्र आणि 13 जुलैची पहाट, त्या रात्री छत्रपती शिवाजी महाराज या घोडखिंडीच्या वाटेमधून जे त्यांनी पन्हाळगड गाठला, त्यावेळेस विशाळगड जो गाठला तो खरंच प्रवास आम्ही अनुभवला. वाटेत एवढी घनदाट जंगलं लागली होती, त्या सर्व जंगलातून मार्ग काढत आता सध्या आपल्याला सर्व सुखसुविधा झालेल्या आहेत, पण त्या काळी 1660च्या काळी काय परिस्थिती असेल म्हणजे आम्ही तो इतिहास या 2 दिवसात तो जगाला मिळाला, आम्हाला तो अनुभवला आम्ही.
नमस्कार, माझं नाव गौरी माने.
ही माझी पहिलीच मोहीम आहे आणि अनुभव मी काय शब्दात सांगणार आहे त्याला, कारण शब्द अपुरे पडतील. पण मोहिमेला यायच्या आधीपासून एक विचार माझ्या डोक्यात होता, तो लहान तोंडी मोठा घास होईल मला माहित नाही, पण लोक जातात जसं काशीला वगैरे ह्या सगळ्या ठिकाणी, ते त्यांचं म्हणजे सगळं आयुष्य संपल्यावरती काही ह्याच्यासाठी म्हणून जातात, पण ह्या मोहिमेला येऊन आपण पूर्णपणे तृप्त होऊ असं मला वाटतं. आणि हाच माझा विचार सुरुवातीपासून होता आणि खरंच मला पूर्ण धन्य आहे की मी इथे आले, मला इथे यायचा चान्स भेटला.
नमस्कार, मी अश्विनी चौरे, सोलापूरहून इको फ्रेंडली ग्रुप सोबत आले आणि ही माझी पहिलीच मोहीम आहे. खूप छान वाटतंय की मी ह्या मोहिमेचा भाग झाले आणि इथले प्रत्येक म्हणजे पहिला दिवस होता तो थोडाफार मला म्हणजे थोडासा त्रास झाला, दुसऱ्या दिवशी अगदी जास्त होतं, पण खूप म्हणजे छान मजा आली. आणि मग आजचा दिवस तर मग खूप छान झाला आणि हे दिवस म्हणजे सार्थकी लागले आणि इतका अविस्मरणीय ह्या आनंद होता. हे क्षण मी कधीच न विसरणारे आहे आणि माझ्या कायम लक्षात राहील अशी ही पहिली आणि खूप छान मोहीम. इथून पुढं हे वारी टाईप मी करत जाईल.
माझं नाव प्रथमेश प्रकाश गावडे आहे. मी एक शिक्षक आहे. माझं अहोभाग्य समजतो आणि पूर्वजन्मीची पुण्यही समजतो आणि या मोहिमेला मी आलो आणि पहिला दिवस थोडासा खडतर होता आणि दुसऱ्या दिवशी मात्र 28 किलोमीटरचा ट्रॅक आणि वरून धोधो पडणारा पाऊस या पदभ्रमंतीला खूप आनंद देऊन गेला. आणि जशी आषाढीची वारी असते तशीच मी कोकणे सरांच्या माध्यमातून दरवर्षी panhala ते पावनखिंड ही मोहीम करावी आणि करणार आहे.
नमस्कार, जय शिवराय. मी दीपाली कोरे सोलापूरमधून बोलतीये. माझा हा ऍक्च्युली हिंदवी परिवारासोबत भरपूर ट्रेक झालेत आणि पावसाळी मोहीम मधला हा दुसरा ट्रेक आहे. खूप आनंद होतोय आणि असं प्राऊड फील होतंय की इथं ह्या ह्या म्हणजे ह्या पावनखिंडाच्या भूमीवरती आल्यावरती असा ऐतिहासिक एकदम प्रोत्साहन भेटतो की शिवाजी महाराजांचा हा कायम जो काही आहे कर्मभूमी जन्मभूमी असं म्हणतो ना, त्यामुळे आपल्याला त्याचा खूप अभिमान वाटतो आणि मला ह्याच्यामुळे खूप अभिमान आहे.
मी police head constable Santosh Shivsharan Gawande, Solapur शहर. त्या मार्गाने शिव छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे सहकारी गेले. त्या पावनभूमीतून आपण आपल्या सहकाऱ्यांसोबत ती मोहीम यशस्वी पूर्ण करताना असं वाटत होतं की आपण पण मावळे आहोत आणि महाराजांसाठी काहीतरी करतोय, या प्रेरणेने आम्ही सर्वजणी मोहीम यशस्वी केलेली आहे.
जय शिवराय. मी गुरुराज पाटील. पहिल्यांदा मी इको फ्रेंडली ग्रुप आणि हिंदवी परिवारातर्फे ट्रेकसाठी, मोहिमेसाठी आलेलो आहे. हा पहिलाच अनुभव आहे, पण अगदी अप्रतिम आहे. लाईफ टाईम एक्सपिरियन्स आहे, म्हणजे जे शब्दात व्यक्त केलं जाऊ शकत नाही. आणि दुसरा म्हणजे आता अशी मानसिकता बनली की याच्या पुढची एक ही मोहीम मिस करू शकणार नाही मी इच्छा असूनही. तर एवढाच अनुभव आहे. सगळी व्यवस्था एकदम परफेक्ट होती. निसर्गाच्या सानिध्यात राहायला भेटलं, आयुष्याला वेगळ्या दृष्टीने पाहण्याचा एक दृष्टिकोन भेटला या याच्यातून. तर अगदी आनंद होतोय आणि lots of motivation and lots of energy.
नमस्कार, मी राजेंद्र गानमोटे, राहणार मजरेवाडी, सोलापूर. सर्वांना माझा जय शिवराय. सर्वता प्रथम मी आमच्या डॉक्टर साहेब म्हणजे उर्फ सुनील थेटे यांना धन्यवाद देतो. त्यांनी आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन आमचं मनोधैर्य वाढवून आम्हाला ट्रिपमध्ये सामील करून घेतलं. मोहिमेमधून आम्ही एवढं शिकलो की विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा आपण राहता आलं पाहिजे, कारण आपण जे शहरात राहतो त्यापेक्षा जास्त कष्ट इथं आहेत, तर आपण आहे त्या परिस्थितीत समाधान व्यक्त करून राहता आलं पाहिजे. ह्या भूमिकेत आम्ही शिकलो.
माझं नाव सुनील थिटे. panhala Pawankhind मोहीमसाठी मी ह्याच्या अगोदर एक वर्षापूर्वी आलो होतो, पण त्याची प्रेरणा घेऊन panhala पावनखिंडीची परत माझ्या मित्रांना पण ती करावी अशी माझी इच्छा होती, म्हणून मी 4 मित्रांना घेऊन यावेळेस मी panhala पावनखिंड मोहीम पार पडली. त्यांना ती फार आवडली आणि वर्षानुवर्ष आपण मोहीम करत राहू असं त्यांचा कयास आहे.
मी डॉक्टर स्वाती निकम गायकवाड. मी या मोहिमेत पहिल्यांदा पावसाळी मोहिमेत सहभागी झालेले आहे. माझा यापूर्वीचा इको फ्रेंडली क्लबचा आणि हिंदबीच्या मोहिमांचा अनुभव खूप चांगला होता, म्हणून मी माझ्या 10 वर्षाच्या मुलाला पण घेऊन आले आणि आम्ही दोघांनीही खूप छान ट्रेक एन्जॉय केला. आम्हाला दोघांना इथे अगदी खरंच पावन स्पर्श झाला महाराजांचा, त्या भूमीत येऊन अगदी पावन झाल्यासारखं वाटतंय. आणि आम्ही नेहमी वारंवार दोन्ही इको फ्रेंडली क्लब आणि हिंदवीच्या मोहिमा जरूर करणार आहोत असा मनोमन निश्चय केलेला आहे.
नमस्कार, मी Neeta Santosh Chipde, eco friendly group आणि हिंदवी परिवार यांच्यासोबत मी panhala पावनखिंड यशस्वी केलेली आहे पदभ्रमंती. तर याचा मला खूप आनंद होतोय. उत्तम नियोजन होतं, उत्तम राहण्याची सोय होती, जेणेकरून इथल्या लोकांशी आपला संवाद साधला जावा, इथल्या लोकांची राहणीमान कशी आहे हे आपल्याला शिकायला मिळावं, याच्याकरता हे खरंच संस्कार आणि इतिहास जपणारी मोहीम झालेली आहे. आणि प्रत्येक पालकांना हीच विनंती करते की आपल्या पाल्याला हिंदवी परिवार आणि इको फ्रेंडली ग्रुप सोबत जोडून देऊन प्रत्येक गडकोट किल्ल्यांची माहिती मिळवून द्यावी आणि त्याचप्रमाणे त्यातून बरेच संस्कार आपल्याला मिळाले जातात.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Mayur classic AC banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur classic AC banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.